जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची. मित्र हो, हा व्हिडिओ करत असताना आज लोकसभेच्या सातव्या टप्प्याचं मतदान संपत आहे. तर यावेळेस तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा मान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मिळेल का? ते नेहरूंची बरोबरी करू शकतील का? हे पडलेले सर्व राजकीय विश्लेषक किंवा जाणकारांना पडलेला प्रश्न आहे. यामध्ये काही जाणकार मोदी तीनशे पार करीत तीनशेपर्यंत पोहोचू शकतील असं म्हणतात, तर काही जाणकार मोदी दोनशे पन्नास पर्यंतच जाऊ शकतात असंही सांगतात. तर काहींचं मत आहे की मोदींना बहुमतासाठी काही जागा कमी पडू शकतात. जर काही जागा कमी पडल्या तर त्याचे जुळवाजुळव कशी करायची किंवा त्या जुळवाजुळव करण्याएवढा नेता भारतीय जनता पार्टीमध्ये दुसरा कोणी आहे का? किंवा दोनशे सत्तर बहात्तरपर्यंत मोदी नाही पोहोचू शकले तर मोदींना बाजूला सारून दुसरा पंतप्रधान करण्याची आर एस एसची भूमिका असेल का? यावरही चाचपणी चालू आहे. त्यावेळेस नाव येतं राजनाथ सिंह, आदित्यनाथ योगी आणि नितीन गडकरी यांचं. तर यापैकी कोणता नेता या आकड्याची जुळवाजुळव करू शकतो याचं जर पाहिलं तर प्रामुख्याने नितीन गडकरी यांचं नाव समोर येतं, कारण नितीन गडकरी हे सर्व विरोधी पक्षांशी जुळवून घेणारे किंवा त्यांना सर्वांचं समर्थन मिळेल अशा काही त्यांच्या आत्तापर्यंतच्या भूमिका व राजकारण, आणि त्यातले त्यात नितीन गडकरी हे संघाच्या जवळचे मानले जातात. जर नितीन गडकरी कड पाहायला गेलं तर त्यांची एक जमेची बाजू आहे. ज्यावेळेस काही थोड्याफार जागा कमी पडतील त्यावेळेस ते जबाबदारी नितीन गडकरी पार पाडतील व ती जबाबदारी संघ नितीन गडकरींना देऊ शकतो. याचं कारण म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये बी जे पीचा जुना मित्रपक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याच्याशी तुटलेले संबंध पुनर्स्थापित करण्यासाठी नितीन गडकरी महत्त्वाची भूमिका बजावू शकतात किंवा नितीन गडकरी व शरद पवार यांची असलेली मैत्री ही या कामी मदत करू शकते. तेव्हा जर भारतीय जनता पार्टी दोनशे सत्तरपर्यंत पोहोचू शकली नाही बहात्तरपर्यंत, तर काही जागा जर कमी पडल्या तर त्या ठिकाणी पंतप्रधानमधून म्हणून नितीन गडकरी यांची शिफारस केली जाईल का? आणि जर केली तर नितीन गडकरी, उद्धव ठाकरे किंवा शरद पवार किंवा तृणमूल काँग्रेस अशा काही जागा मिळवण्यासाठी यशस्वी होऊ शकतात का, असं राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे की जर आकडा पार नाही झाला, दोनशे बहात्तर जादुई आकडा नाही गाठता आला तर निश्चित पंतप्रधानपदासाठी नितीन गडकरीचं नाव पुढे येऊ शकेल. आता काय होईल आणि काय नाही हे आहेत अंदाज, याचा लवकरच चार जून रोजी आपल्याला कळेल.